केलं ते शेख भाई, आपलं सहर्ष स्वागत आहे. खऱ्या अर्थानं असं सहकार्य आम्हाला करायचं आहे. गाड्या सुटल्या.
15 सुटला आणि 15 मध्ये लढत चालू. गाड्यावर लक्ष द्या. सुंदर असं शिस्तबद्ध हिंदू हृदय सम्राट केसरी मैदान आणि या मैदानातील गट क्रमांक 15 पळतो आणि 15 मध्ये काटाकीर अशी लढत चालू आहे. कोण होत आहे सेमीसाठी पात्र? आठी आणि तटीची पंचांना या ठिकाणी थर्ड अंपायरला विचार करणारी लढत झाली. 14 मध्ये सुंदर अशी गाडी पाहिली. आणि अक्षय बुधनवरवाडीकरांचा लक्षा पाहिला आणि त्या जोडीला मदने साहेब सोनगावकरांचा सुलतान पाहिला. त्याबद्दल 300 रुपयाचं बक्षीस बापू ड्रायव्हर यांना आणि समालोचक त्यांना 200 बक्षीस. ड्रायव्हर आपलं बक्षीस घेऊन जा. गड क्रमांक 15चा निकाल, निकाल आणि निकाल. 15चा निकाल आहे. तास क्रमांक 6 मधून पाहिली गाडी.